नमस्कार चला तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या पी युष चॅनलमध्ये तर चला आपण आज मस्त रेसिपी बनवणार आहे ती रेसिपीचे नाव आहे अंडा कढी तर तुम्हाला तर माहितीच असेल कशी बनवतात काय बनवतात पण तरी माझ्या पद्धतीने नाही तर बघून घ्या एकदा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते काय वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजची रेसिपी आवडेल तुम्हाला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा चला आपण आजपासून अंडा कढी बनवणार आहे त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया हे बघा एक कांदे घेतले दोन मोठे कांदे घेतले कोथंबीर घेतली आहे लसूण घेतला आदरक आणि हे खोबरं आणि इकडे बघा अंडे घेतले नऊ अंडे घेतले मी आणि इकडे मसाले लाल मिरची पावडर आहे धना पावडर हळद आणि इकडे गरम मसाला आणि हे कांदा लसूण मसाला आहे थोडा एवढं घेतलं आहे बा आता सगळ्यात अगोदर आपण पहिला अंड्या उकड्याला ठेवूया इकडे बघा कुकरमध्ये पाणी ठेवलंय मी आता आणि आपण अंडी ना कुकर मध्ये टाकणार शिजायला कुकर मध्ये टाकले ना तर दोन मिनिटांमध्ये एक दोन शिट्टी होत नाही लगेच अंडा होऊन जातो मस्त लगेच शिजून जाता कधी पण आहे ना अंडे आहे ना कुकरमध्ये टाकायचे एकदम भारी शिजता कारण की मी कढाईमध्ये टाकायची ना आधी तेव्हा लई टाईम लागायचा अर्धा तास लागायचा आणि आता कुकरमध्ये टाकते ना पाच दहा मिनटामध्ये होऊन जातं डायरेक्ट आणि ते पण एकदम भारी चला मी आता हे सगळे अंडे टाकून घेते इकडे बघा सगळे अंडे टाकून झाले आता मी झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या काढून घेते आता बघा आता तावा ठेवला मी आता तापायला आता त्याच्यामध्ये कांदे टाकते भाजायला आता हे कांदे ना सगळे भाजून घेते मसाला खोबरं कांदे लसूण आदर सगळं भाजून घेणार आपण जसं मसाल्याची भाजी बनवतो ना काही पण तसं मसाला तयार करून घ्यायचा आधी तेल टाकते थोडं तेल टाकून घेऊ द्यायचं लवकर भाजायचं लवकर भाजून घेतो हे बघा आता खोबरं भाजते कांदे भाजून झाले आता खोबरं भाजून घेते थोडं हे बघा आता अद्रक लसूण टाकलंय तेल टाकून भाजून घ्यायचे ते पण हे बघ कोथंबीर पण भाजून घ्यायची थोडं हे बघा सगळं वाटलं नाही सगळं भुजून झालं कांदा भाजले खोबरं हे अद्रक किलो आणि ऐकतं हे पण भाजून घेतलं आता याच सगळं ना वाटण करून घेते मस्त बारीक एकदम हे बघा आता चांगलं वाटण झालंय मस्त बारीक एकदम बारीक वाटलं हे बघा मस्त अंडे आता सुंदर आहे बघा किती बसून तडे पडले ते आम्हाला दोनच शिट्टीमध्ये झाले अंडे या शेतवडे पडले ना समजून घ्यायचे अंडे शिजले मी आता हे अंडे काढून देते आणि पोथले काढून घेते त्याचे एका भांड्यामध्ये काढले सोलून घेते आणि इकडे बा आता सगळे अंडे सोलून झाले आता अंड्याला आहे ना असे बारीक चिरा पाडून गेले आता आपण इकडे ना करा ठेऊ आणि भाजी करायला घेऊ आता चला आपल्या आता कळा तापली आहे मस्त आता इकडे बघा मी अर्धी वाटकी तेल घेतलं आहे तेल टाकते आता ते बघा आता तेल तापून झालं तेल तापलं आहे पण जास्त पण तापायचं नाही तेल कारण की मसाले आपण घेतो आहे ना पहिले तेलामध्ये टाकायचे मसाले तेव्हा भाजीला एकदम चव येते मस्त आणि तिचाला पण एकदम भाजी दिसते भाजी लाल जर तेल सुटे त्याला थोडी घेते आहे आणि जास्त तेल तापलं ना मग मसाले सगळे पवून जातात मग आता हे टाकते सगळे मसाले सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त त्याच्यानंतर ना मसाला वाटलेला मसाला ना तो टाकायचा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत बारीक गॅस करून चांगलं तळू द्यायचं आहे मसाला मस्त तोपर्यंत तो पाणी टाकायचं हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे थोडं थोडं मग आता आपण हे ना हे मिक्सरचं भांडं पिऊन थोडं पाणी टाकायचं आणि अजून परत चांगलं भतकू द्यायचं मस्त कुठल्या साईडला आहे मी ना ए, गरम पाणी ठेवलंय भाजीमध्ये टाकायला गरमच पाणी टाकायचं कधी बी थंड पाणी टाकायचं भाजीमध्ये मग भाजीला चव येते गरम पाणी टाकल्याने हे बघा आप आपण अंडे घेतले नाही उकडे हे बघा असे बारीक बारीक चिरे पाडून घ्यायचे बस असे चिरे मारून घ्यायचे म्हणजे हा मसाला आपण तयार केलाय ना ते मसाला त्याच्यामध्ये जातो आणि ते अंडे ना खाताना एकदम चवला लागता मग हे बघा मी सगळे असे चिर मारून घेते हे बघा आपला मसाला आता चांगला तोडून झाला आता त्याच्यामध्ये ना एक एक अंडे सोडते मध्ये सोडायचे तुम्हाला आता तेल दिसत नाही त्याच्यामध्ये पण थोडा वेळान बघा एवढं तेल सुटेल ना मिक्स करून घ्यायचं ते मसाला त्याच्यामध्ये जाईल असं मिक्स करून घ्यायचं हे एक एक, एक, एक मिनटं आहे ना चांगला अंडा त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये कलसून घ्यायचं चा। मग त्याच्यानंतर आपण थोडस पाणी सोडायचं आपल्याला जेवढी भाजी लागेल तेवढी तेव्हा मी पाटात आहे मला काही जास्त भाजी नाही करायची थोडीशीच बनवली हे बघा आता कोथिंबीर टाकते थोडी हे बीठ टाकते थोडस मला आहे ना चमचा अंतर समजा त्याच्यामुळे मी हाताने टाकते कधी पण नाही तुम्हाला वाटेल की हाताने टाकते बघा आता चांगला मस्त गदक होऊ द्यायचा पाच मिनट चांगला गदक आला ना मग चांगलं तेल सुटेल बघा मी दाखवते थोड्या वाटेल तुम्हाला मस्त आपली भाज तयार झाली निदा। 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 आपली अंटाकडी तयार झाली तुम्हाला कशी वाटते काय वाटते आजची रेसिपी ते कमेंट मध्ये नक्की सांगा रेसिपी आवडली असेल तर कर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा चला भेटूया पुढची रेसिपी मध्ये तोपर्यंत तो सगळ्यांना बाय बाय